आपले हे श्रावण स्पेशल उपवासाचे आलू पराठे, साथमध्ये खाण्यासाठी दही, दही पण मी चटपट बनवलं आहे. नमस्कार सर्वांना, मी Sanjisha Kadam माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवतोय श्रावण स्पेशलमध्ये उपवासाचे आलू पराठे. चला तर मग बघूया त्यासाठी काय लागतं ते आणि कसे बनतात ते. चला, श्रावण स्पेशलमध्ये आज आपण बनवतोय उपवासाचा आलू पराठा. त्यासाठी मी बटाटा घेतलेला आहे आणि तो मी किसून घेणार आहे. बटाटा मी उकडून घेतलेला आहे आणि आता तो मी किसून घेते. किसून यासाठी घ्यायचा की आपलं पीठ छान मळलं गेलं पाहिजे. बटाटा जर उकडून कुस्करला तर त्याचं पीठ एवढं छान मऊ होत नाही, म्हणून आपल्याला बटाटा किसून घ्यायचा छानपैकी. आलू पराठे मुलांना तसेही फार आवडतात आणि हा उपवासाचा आहे, पण त्यांना कळणार सुद्धा नाही की हा उपवासाचा पराठा आहे की कोणता पराठा आहे. त्यामध्ये अर्धी वाटी मी राजगिऱ्याचं पीठ टाकतीये, चवीनुसार मीठ टाकतीये, हिरवी मिरची मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेली, पिसून घेतलेली आहे, ती यामध्ये मी टाकतीये. हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्ती करू शकता. कलर छान येण्यासाठी मी थोडीशी लाल मिरची पावडर पण टाकतीये, थोडीशी जिरा पावडर टाकतीये, खूप सारी कोथिंबीर टाकतीये मी त्यामध्ये, थोडेसे तीळ पण मी यामध्ये टाकतीये. तुम्ही तीळ जर खात नसाल तर तीळ नाही टाकले तरी चालेल. हे छानपैकी सगळं आपण मळून घेऊया. याचा आपण छान गोळा बनवून घेऊया. यामधल्या ज्या वस्तू तुम्ही खात नसाल त्या नाही टाकल्या तरी काहीच हरकत नाही. पहिले आपण बटाटा टाकलेला आहे ना, तर तो पहिला छानपैकी मिक्स करून घेऊया. या बटाट्याचा आलू पराठा आहे ना खूप छान बनतो आणि पटकन बनतो, काही वेळ लागत नाही त्याला. हे बघा, आता मी बटाट्यामध्ये हे पीठ इथपर्यंत मी मळलेलं आहे. आता थोडंसं पाण्याचा हात लावून मी हे पीठ मळून घेणार आहे. हे बघा किती पटकन आपला गोळा तयार झालेला आहे. थोडंसं तेल मी टाकून मळून घेणार आहे गोळा अजून.
हो ना, या ठिकाणी आपली उपवासाच्या आलू पराठ्याची कणिक भिजवून झालेली आहे. अर्ध्या तासासाठी मी त्याला झाकून ठेवते. आपल्या उपवासाच्या आलू पराठ्याचं पीठ इथे छान रेस्ट झालेलं आहे. एक छोटासा गोळा घेतलेला आहे, त्याचा आपण छान पराठा लाटून घेऊया. जास्ती पातळ नाही लाटायचं आहे आणि त्याचप्रमाणे जास्ती जाड पण नाही आपला पराठा झाला पाहिजे. हे बघा, इतका जाड मी ठेवलेला आहे पराठा. आता आपण त्याला छानपैकी शेकून घेऊया दोन्ही बाजूनी. पराठा शेकण्यासाठी आपला तवा इथे गरम झालेला आहे. त्यावर मी थोडंसं तेल टाकून घेणार आहे. त्यावर आपला हा पराठा असा मी शेकण्यासाठी ठेवणार आहे. हे बघा, अजिबात तव्याला चिकटलेला नाही आपला पराठा. आपण उलटून बघूया आपला पराठा छान शेकतोय. चला पुन्हा एकदा आपण उलटून बघूया. हे बघा, हलका हलका शेकला गेलाय ना, त्याला आपण तेल लावून घेऊया. उलटून घेऊया आणि या बाजूनी पण तेल लावून घेऊया. तुम्हाला तूप लावायचं तर लावू शकता, पण मी आज इथे तेल लावलेलं आहे. हे बघा, फुगतोय पण आपला पराठा छानपैकी. इथे फुगलाय बघा आपला पराठा. हे बघा, किती छान एकसारखा सगळीकडे गोल्डन झालेला आहे ना. तर आपला पराठा इथे तयार झालेला आहे. मी आता हा काढून घेणार आहे आणि या पद्धतीने सगळे पराठे करून घेणार आहे. हे बघा, किती छान बनला बघा.
हे बघा, आपले हे उपवासाचे श्रावण स्पेशलवाले आलू पराठे किती सुंदर बनले आहेत बघा. आलू पराठ्याबरोबर खाण्यासाठी दही, दह्यावर थोडंसं मीठ, थोडीशी लाल मिरची पावडर, थोडीशी जिरा पावडर. या पद्धतीने आपले श्रावण स्पेशल उपवासाचे आलू पराठे खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही पण करून बघा. हा व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. तोपर्यंत सर्वांना बाय.